केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी दादर विभागातील युवा भीमसैनिकांनी सचिन शिराळकर यांच्या नेतृत्वाखाली साखळी आंदोलन करत सोलापुरातील मरीआई चौक येथे रास्ता रोको करत निषेध व्यक्त केलाय.
माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय जय भीम! अरे देव का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. देव का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. जय भीम बोलो, दिल से बोलो, जय भीम बोलो, आंबेडकर बोलो, जय भीम बोलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त करून समता, बंधुता आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं. हेच आमच्या जिवंतपणीचं स्वर्ग आहे. त्यामुळं आम्हाला देवाच्या स्वर्गाची गरज नाही. त्यामुळं अमित शहा यांनी आता राजीनामा देऊन संपूर्ण समाजाची माफी मागावी, अन्यथा भीमसैनिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला, पण त्या स्वातंत्र्यानंतर फक्त भारत स्वतंत्र होऊन या देशातला 18 पगड जातीचा तमाम दलित हा पारतंत्र्यातच होता. 26 जानेवारी 1950ला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन आम्हाला स्वातंत्र्य केलं. या 18 पगड जातीच्या लोकांना मोकळा श्वास मिळवून दिला. त्या बाबासाहेबांच्या विरोधात, त्या बाबासाहेबांच्या नावाला पॅशन म्हणणारा अमित शहा, आमचं दुर्दैव आहे की आमच्या देशाचा तो गृहमंत्री आहे. त्याच्या त्या वक्तव्याचा निषेध म्हणून मी असं म्हणेन, अमित शहा म्हणतात की आंबेडकर आंबेडकर एक पॅशन आहे, तर शहाजी, अमित शाह, ये पैशन नहीं, इस देश का शासन है और सिर्फ शासन नहीं, हम सबका वो ऑक्सीजन है. इसलिए अगर इसके बाद अमित शाह तो छोड़ो, इस देश का कोई भी माई का लाल बाबा साहब अम्बेडकर के बारे में कुछ बात करेगा तो उसको ये लोकशाही का आंदोलन से तो तकलीफ होगी होगी, पर उसके बाद भी अगर माफ़ी नहीं मांगी तो अभी ये महाराष्ट्र है, देश के इस कोने से उस कोने तक ऐसे ही आंदोलन चलता रहेगा. आपको शासन करना है तो बाबा साहब अम्बेडकर के पाँव चाट कर ही शासन करना होगा, ये तय कर लो. यही बोलूँगा और जाते जाते मैं इतना ही बोलूँगा, आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला जो संविधान दिला आहे तो फक्त संविधान नाही, तो आम्हाला आमच्यासाठी जगण्यासाठी दिलेला आत्मभान आहे, आमची ताकद आहे, आमची ऊर्जा आहे, आमचा श्वास आहे. संविधान असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, त्यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या कोणीही या देशातला मायकालाल असेल, तो सत्तेतला असो नसो, पंतप्रधान असो, राज्यमंत्री असो, कोणताही गृहमंत्री असो किंवा तुम्ही कोणीही असो, तुम्ही बाबासाहेबांपेक्षा मोठं नाही, तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानापेक्षा मोठं नाही आणि कधीच होऊ शकत नाही. जोपर्यंत हा आंबेडकरवादी जिवंत आहे तोपर्यंत हे आंदोलन करत राहणार, करणार आणि करतच राहणार.
मरीआई चौका येथे
दादर विभाग युवा भीमसेनाच्या वतीने सकाळी आंदोलन केलेलं आहे. त्या अमित शहाला एवढंच सांगायचं तुमच्या माध्यमातून की जोपर्यंत तुम्ही माफी मागत नाही तोपर्यंत नाही आंदोलन होत राहतील. माफी मागो, माफी मागो, अमित शहा माफी मागो. मला तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, अमित शहा राजीनामा द्या.
कि आंबेडकर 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 क्या लगा रखे हो, अगर इतना नाम अगर भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाता. तर त्या त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि त्या अमित शहाला या माध्यमातून सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची हजारो वर्षाची गुलामगिरी संपवून आम्हाला बंधुत्व, स्वतंत्र समता मिळवून दिली आणि हीच आमचं जिवंतपणीचा स्वर्ग आहे. तर आम्हाला तुझ्या त्या देवांचा स्वर्ग नको आहे, एवढंच सांगून मी त्याचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.
याप्रसंगी आंदोलक सचिन शिराळकर यांच्यासह अजय नागमोडे तसंच मोठ्या संख्येने युवा वर्ग उपस्थित होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.